देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग बावन्न. ययाती शर्मिष्ठेच्या जाळ्यात. ययाती आणि देवयानीचं आश्रमातच अत्यंत साध्या पद्धतीनं पण जल्लोषात लग्न झालं. लग्नासाठी राजा वृषपर्वाही आला होता. शर्मिष्ठा त्याला सामोरं जायला टाळत होती, पण ती आली तेव्हा तिच्या अंगावर दासीचे कपडे पाहून त्याला धक्काच बसला. पण जेव्हा आपल्या कन्येनं साक्षात शुक्राचार्यांची कन्या देवयानीच्या हत्येचा प्रयत्न केला होता हे समजलं, तेव्हा तोही शर्मिष्ठेवर क्रोधित झाला. तिला ही दासीपणाची शिक्षा मिळाली ती कमीच आहे असं त्याचं मत पडलं. त्यानं काहीही ऐकून न घेता तिला झिडकारलं. आपला पिताही आपल्या बाजूचा नाही हे लक्षात येताच शर्मिष्ठा व्यथित तर झालीच, पण देवयानीबद्दलचा तिचा संताप अजूनच वाढला. ती खरं तर आता सर्वांच्याच उपहासाचा विषय झाली होती. सारे तिला घालून पाडून बोलत, वाटेल ते काम सांगत आणि तिला ते विना तक्रार करावं लागे. खरं तर वधूची मैत्रीण आणि राजकन्या म्हणून लग्नाच्या धामधुमीत तिनं मिरवायचं, पण हीन दीनपणे तिला उष्टी खरकटी काढण्याचं काम करावं लागलं. याचं वृषपर्व्याला मुळीच वाईट वाटलं नाही. आपल्या कन्येचा अपराध अक्षम्य आहे हे त्याला चांगलंच समजत होतं. शुक्राचार्य असुरांचे नुसते गुरुच नव्हते, तर प्राणदातेही होते. त्यांचे उपकार फेडता येणं सर्व असुरांना अनेक जन्म शक्य नाही याची त्याला जाणीव होती. ययाती आणि देवयानीचा आनंद गगनात मावत नव्हता. एकमेकांच्यात ते आकंठ बुडालेले होते. एकमेकांना पुन्हा पुन्हा आपल्या अजरामर प्रेमाची ग्वाही देत होते. शुक्राचार्य आणि जयंती भरल्या डोळ्यांनी हा सोहळा पाहत होते. मुलीच्या चेहऱ्यावर दाटून आलेलं स्निग्ध तेज पाहून त्यांना अपार आनंद होत होता. अखेर हे त्यांच्या एकुलत्या मुलीचं लग्न होतं, पण आता तिचा विरह होणार याचंही दुःख होतं. लग्नानंतर ययाती तिला सुशोभित रथात बसवून आपल्या लव्या जम्यासहित निघायला सज्ज झाला. शर्मिष्ठा तिची दासी म्हणून देवयानीसोबत जायला बांधील होती. तिला एका इतर सामान्य दासींसोबत रथात बसवण्यात आलं. राजधानी प्रतिष्ठानमधील ययातीच्या प्रासादात जाऊ तेव्हा आपल्याला अजून काय भोगावं लागेल हे तिला समजत नव्हतं. देवयानी आणि ययातीच्या आनंदामुळे तर तिला जगणं असहाय्य झालं होतं. ती आतल्या आत जळत होती. दुर्भाग्यानं आपण कोणत्या स्थितीस पोहोचलो याचा संतापही येत होता. देवयानी त्या विहिरीतच मेली असती तर किती बरं झालं असतं. या ययातीनं ऐन वेळेस
Sample complete. Ready to continue?